नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल यावर काही पन्नास महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला स्पर्धा परीक्षाकरिता अत्यंत उपयुक्त ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्र राज्याची स्थापना खालीलपैकी कधी झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी एक ते दोन सेकंदाचा वेळ दिला जाणार आहे, तर तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करीत राहा. या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक एक, एक मे सन एकोणीसशे साठ. तर पहा, एक मे सन एकोणीसशे साठ या दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रातील बावन्न दरवाजाचे शहर म्हणून कोणते ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, छत्रपती संभाजीनगर. तर पहा, महाराष्ट्रातील बावन्न दरवाजाचे शहर म्हणून छत्रपती संभाजीनगर या शहरास ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा, कोकणातील लोकांचा प्रमुख व्यवसाय पुढीलपैकी कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, मासेमारी. तर कोकणातील लोकांचा प्रमुख व्यवसाय हा मासेमारी आहे. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, विदर्भ. तर पहा, महाराष्ट्रातील विदर्भ या विभागामध्ये कोणत्या विदर्भ या विभागामध्ये सर्वाधिक कापसाचे क्षेत्र आहे? प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रात चलनी नोटा, पोस्टकार्ड, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र खालीलपैकी कोठे आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, तर महाराष्ट्रातील पहा नाशिक आहे. महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यामध्ये चलनी नोटा, पोस्टकार्ड, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र आहे. प्रश्न क्रमांक सहा, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, चंद्रपूर. तर पहा, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये ताडोबा राष्ट्रीय उद्यान आहे, जे की पहा ते वाघासाठी, कशासाठी? ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे वाघासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, मुंबई. तर पहा, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर हे मुंबई हे बंदर आहे.
प्रश्न क्रमांक आठ, सध्या महाराष्ट्रात खालीलपैकी किती जिल्हे आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, छत्तीस. तर सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या विभागात सर्वाधिक वने आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, नागपूर. तर महाराष्ट्रातील पहा नागपूर या विभागात सर्वात जास्त वने आहेत. प्रश्न क्रमांक दहा, गव्यासाठी प्रसिद्ध असलेले दाजीपूर अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, कोल्हापूर. तर महाराष्ट्रातील कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पहा गव्यासाठी प्रसिद्ध असलेले दाजीपूर हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा, केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, जळगाव. जळगाव हा जिल्हा केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक बारा, मान्सूनच्या चार महिन्यात वर्षभरातील पर्जन्यापैकी किती टक्के पाऊस महाराष्ट्रात पडतो? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा ऐंशी टक्के. तर मान्सूनच्या चार महिन्यामध्ये वर्षभरातील पर्जन्यापैकी ऐंशी टक्के किती ऐंशी टक्के पाऊस हा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पडतो. प्रश्न क्रमांक तेरा, कोरकू ही अनुसूचित जमात डॅशमध्ये राहते. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, मेळघाट. तर मेळघाटमध्ये कोरकू ही अनुसूचित जमात राहते. प्रश्न क्रमांक चौदा, डॅश हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, आंबोली. तर पहा आंबोली हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण ते आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, राज्यात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, चंद्रपूर. तर महाराष्ट्र राज्यातील पहा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्रातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, तापी. तर महाराष्ट्रातील पहा तापी ही जी नदी आहे तर ती सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. प्रश्न क्रमांक सतरा, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, पुणे. तर पहा लोणावळा आणि खंडाळा ही जी थंड हवामानाची ठिकाणे आहेत तर ते पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत.
प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्रातील कोणता प्रदेश हा तलावाचा प्रदेश म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, पूर्व विदर्भ. तर महाराष्ट्रातील पूर्व विदर्भ हा जो प्रदेश आहे तर तो तलावाचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक एकोणीस, वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून केव्हा मान्यता देण्यात आलेली होती? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, सन एकोणीसशे बहात्तर साली. तर पहा, सन एकोणीसशे बहात्तर साली वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून त्यांना मॅ त्याला मान्यता देण्यात आलेली होती. केव्हा देण्यात आलेली होती? तर ती सन एकोणीसशे बहात्तर या वर्षी. प्रश्न क्रमांक वीस, हळदीचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या जिल्ह्यामध्ये होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, सांगली. तर पहा, सांगली या जिल्ह्यामध्ये हळदीचे सर्वात जास्त उत्पादन हे घेतले जाते. प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळावा कोणत्या ठिकाणी भरतो? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, नाशिक. तर महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यामध्ये सिंहस्थ कुंभमेळावा हा भरतो. प्रश्न क्रमांक बावीस, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, जायकवाडी. जायकवाडी हे जे धरण आहे तर ते महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, अजिंक्यतारा. अजिंक्यतारा हा जो किल्ला आहे तर तो रायगड या जिल्ह्यामध्ये आढळत नाही. तर अजिंक्यतारा हा जो किल्ला आहे तर तो पहा सातारा, कोणत्या जिल्ह्यामध्ये? सातारा या जिल्ह्यामध्ये आढळतो. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, आंबोली. आंबोली हे महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी कोणते शहर हे गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, पंढरपूर. पंढरपूर हे जे शहर आहे तर ते गोदावरी नदीकाठी वसलेले नाही. तर पंढरपूर हे जे शहर आहे तर ते पहा भीमा, कोणत्या नदीकाठी? भीमा या नदीकाठी ते वसलेले आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त घेतले जाते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, ज्वारी. तर महाराष्ट्रामध्ये पहा ज्वारी हे जे पीक आहे तर ते सर्वात जास्त घेतले जाते किंवा होते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, अहिल्यानगर. तर महाराष्ट्रातील आकारमानाने पहा सर्वात मोठा जिल्हा हा अहिल्यानगर हा जिल्हा आहे.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, महाराष्ट्र राज्यात डॅश या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणावर आढळतात. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, यवतमाळ. तर पहा, महाराष्ट्र राज्यातील यवतमाळ या जिल्ह्यामध्ये चुनखडीच्या खाणी या मोठ्या प्रमाणावर आढळतात. प्रश्न क्रमांक एकोणतीस, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, आर्वी. तर पहा, महाराष्ट्रातील आर्वी या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे. तर आर्वी हे जे ठिकाण आहे तर ते पहा पुण्याजवळ आहे. कुठे? पुण्याजवळ आहे. प्रश्न क्रमांक तीस, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, पांझरा. तर धुळे हे जे शहर आहे तर ते पांझरा नदीकाठी वसलेले आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, नाशिक जिल्ह्यात डॅश या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, निफाड. नाशिक जिल्ह्यातील निफाड या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, चांगदेव, सुपनदेव, उपनदेव, नाझरदेव हे गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक पहा, जळगाव. तर चांगदेव, सुपनदेव, उपनदेव, नाझरदेव हे जे गरम पाण्याचे झरे आहेत तर ते जळगाव या जिल्ह्यामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक तेहतीस, ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, बीड. बीड या जिल्ह्यास ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक चौतीस, महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी पुढीलपैकी कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, शेकरू. तर शेकरू हा महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी आहे. शेकरू हा जो प्राणी आहे तर तो पहा सह्याद्री कोणत्या जंगलामध्ये आढळतो तर तो सह्याद्री या जंगलामध्ये तो प्रामुख्याने आढळतो. प्रश्न क्रमांक पस्तीस, मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, संभाजीनगर. संभाजीनगर या जिल्ह्यास मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक छत्तीस, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, सातारा. सातारा या जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठाची संख्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, चार. महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठाची संख्या ही पहा एकूण चार इतकी आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, बुलढाणा. तर पहा, लोणार हे जे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे तर ते बुलढाणा या जिल्ह्यामध्ये ते आहे.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, महाराष्ट्राचा बराच भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, बेसॉल्ट. महाराष्ट्राचा बराच भूभाग हा बेसॉल्ट या खडकापासून तो बनलेला आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, हरिपूर. तर कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान हे हरिपूर आहे. हरिपूर हे पहा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते सांगली. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, महाराष्ट्राला डॅश किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, सातशे वीस किलोमीटर. तर पहा, आपल्या महाराष्ट्र राज्याला एकूण सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, सर्वाधिक साखर कारखाने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, अहिल्यानगर. अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त साखर कारखाने आहेत. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, पानझडी वृक्षांची वने कोणत्या विभागात आढळतात? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, विदर्भ. तर पहा, पानझडी वृक्षाची वने ही विदर्भ या विभागामध्ये ते प्रामुख्याने आढळतात. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, नवेगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, गोंदिया. गोंदिया या जिल्ह्यामध्ये नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, कांद्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, नाशिक. नाशिक हा जिल्हा कांद्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, गडचिरोली. तर पहा, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र हे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये ते आढळते. तसेच गडचिरोली या जिल्ह्याला पहा महाराष्ट्राचे फुफ्फुस असे म्हटले जाते. महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, मुंबई शहर. तर पहा, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा हा मुंबई शहर आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कर्नाळा हा जो किल्ला आहे तर ते पहा ऑप्शन क्रमांक तीन, रायगड या जिल्ह्यामध्ये तो आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या आठ स्थानापैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, पुणे. तर पहा, महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या आठ स्थानापैकी पाच स्थाने हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत.